अनेकदा जमीन ज्याच्या नावावर असते त्याचा मृत्यू झाल्यानंतर वारसदारांची नावं अद्ययावत करण्यात उशीर होतो आणि अशा मृत व्यक्तीच्या नावावर असलेल्या शेतजमिनीच्या खरेदी विक्री आणि कर्ज प्रक्रियामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. हे टाळण्यासाठी महसूल विभाग जिवंत सातबारा मोहीम सुरू करणार आहे. तर 1 एप्रिलपासून राज्यभर ही मोहीम राबवण्यात येईल. 1 ते 5 एप्रिल दरम्यान तलाठी गावात चावडी वाचन करतील. न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडवून गावनिहाय मयत खातेदारांची यादी तयार करतील. 6 ते 20 एप्रिल दरम्यान वारसांना त्यांची कागदपत्रे तलाठ्यांकडे सादर करता येतील. स्थानिक पातळीवर चौकशी होईल. चौकशीनंतर अधिकारी वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करतील. 21 ते 10 मे दरम्यान वारस फेरफार पूर्ण होईल. त्यानंतर मंडळ अधिकारी वारस फेरफार संदर्भात निर्णय घेऊन saatbaara दुरुस्त करतील. यामुळे मयत व्यक्तीऐवजी सातबाऱ्यावर वारसाचे नाव येईल. 10 मे पर्यंत राज्यभरातील saatbaara अद्ययावत करण्याचे उद्दिष्ट महसूल विभागाने ठेवले असून यासाठी शुल्क आकारलं जाणार नाही. या मोहिमेमुळे सातबाऱ्यावरील माहिती अद्ययावत राहील, तसं वारसांना कायदेशीर अडचणींना सामोरे जावं लागणार नाही. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.